शासनाच्या ज्या वस्तू आहेत, शासनाची जी प्रॉपर्टी आहे, ती तुम्ही आम्ही जपली पाहिजे. तुम्ही खाजगी शाळा कितीही बनवा, त्याला माझा विरोध नाही, पण गावातली जिल्हा परिषदेची शाळा ही वाचली पाहिजे, ही टिकली पाहिजे, हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. कारण श्रीमंताची माणसं 50,000 काय लाख रुपये देऊन फी भरतील हो आणि इंग्रजी शाळेत टाकतील, पण गोरगरिबांच्या मुलांसाठी फुकट शिकवणारी, एकही रुपया न घेणारी आणि शाळेत आल्याच्या नंतर फुकट खाऊ देणारी, फुकट कपडे देणारी माझी माय जिल्हा परिषदेची शाळा ही वाचली पाहिजे, हे आपलं कर्तव्य आहे. मग ती शासनाची कोणतीही वस्तू असेल, बस असेल किंवा जिल्हा परिषदेची शाळा असेल, ती टिकली पाहिजे. मला तर असं वाटतंय, माझी प्रार्थना या सप्ताह कमिटीला, हा सप्ताह झाल्याच्या नंतर सप्त्यातील काही 10-5 हजार रुपये जर उरले असतील, उरतील, तर त्यातले 25% पैसे हे जिल्हा परिषद शाळेवर खर्च करा. कारण मंदिरं जितकी सुंदर असली पाहिजेत, तितकी शाळा सुद्धा सुंदर असली पाहिजे. आणि ही जिल्हा परिषदेची शाळा ही टिकली पाहिजे, हे तुमचं आमचं कर्तव्य आहे. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.